घरात कुणाची बर्थडे पार्टी असू देत किंवा लहान मोठं फंक्शन असू देत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते ती म्हणजे पावभाजी. तर आज आपण अगदी वीस ते पंचवीस मिनिटात तयार होणारी मस्त झटपट अशी आणि तेवढीच चविष्ट अशी पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी थर्टी फर्स्ट डिसेंबरला सुद्धा तुम्ही घरच्या घरी ही सोप्या पद्धतीने ही पावभाजी तयार करून बघू शकता. चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही ह्या पद्धतीने. अगदी पहिल्यांदा जरी बनवली ना तरी सुद्धा अगदी परफेक्ट अशी ही पावभाजी बनवून तयार होईल. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका कुकरमध्ये तीन मीडियम साईजचे बटाटे साल काढून कट करून घेतले छोट्या फोडींमध्ये आणि स्वच्छ त्याला दोन ते तीन वेळेस धुवून घेतलेला आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजच्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. एक वाटी फ्लावर घेतलेली आहे, अर्धी वाटी इथे मी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तर घेतलेल्या सर्व भाज्या इथे स्वच्छ एक ते दोन वेळेस पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक छोट्या साईजचं गाजर होतं ते देखील साल काढून अशा पद्धतीने थोडंसं कट करून घेतलेलं आहे. आणि भाजीला अगदी छान मस्त नॅचरल लाल रंग येण्यासाठी इथे मी बीट वापरलेला आहे, तर अगदी थोडंसं बीट घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी घालायचं. झाकण लावून आपण अगदी मीडियम फ्लेमवर साधारण तीन ते चार शिट्ट्या याच्या करून घेऊयात. खूप जास्त आपल्याला याच्या शिट्ट्या करायची गरज नाही, अगदी पटकन ह्या सर्व भाज्या शिजल्या जातात. तर अगदी मीडियम फ्लेमवर साधारण चार ते पाच शिट्ट्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. भाज्या सर्व आपण कट करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे पटकन त्या शिजल्या जातात. आता यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते अशा पद्धतीने एखाद्या वाटीमध्ये आपण काढून घेऊयात, म्हणजे आपण ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित अशा आपल्याला मॅश करता येतील. तर सर्व पाणी एका वाटीमध्ये काढून घेऊयात. हे पाणी आपण पुन्हा नंतर वापरणारच आहोत, हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं वगैरे नाहीये. आता पाणी काढून घेतल्यानंतर एक मॅशर घेतलेला आहे आणि त्याच्या मदतीने सर्व भाज्या अशा पद्धतीने आपण मॅश करून घेऊयात. भाज्या छान अशा बारीक कट करून घेतल्या की त्या अगदी छान व्यवस्थित अशा शिजतात आणि मग त्यामुळे मॅश करायला सुद्धा अगदी सोपं जातं. आणि जेवढं शक्य होईल तेवढं छान बारीक असं मॅश करून घ्यायचं. जर जाडसर वगैरे ठेवलं तर मग काय होतं, पाणी पाणी एकीकडे आणि भाज्या भाज्या एकीकडे असं होतं भाजी बनवल्यानंतर. तर छान व्यवस्थित असं याला मॅश करून घेतलं. त्यानंतर आपण जे सुरुवातीला पाणी यातलं काढून घेतलं होतं ते सर्व पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि चमच्याने एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आपण यामध्ये बीट घातलेलं आहे त्यामुळे याचा थोडासा रंग काहीसा असा दिसतो. तर हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तीन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालूयात. झाकण लावून मिक्सरमधून याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मस्त अशी याची छान प्युरी तयार करून घेऊयात.
तर आता भाजी बनवण्यासाठी साधारण तीन ते चार चमचे इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपण थोडंसं बटर घालणार आहोत. तर साधारण एक चमचा इथे मी बटर घातलेला आहे. आता पावभाजी म्हटलं की बटर आलंच. तर बटर आणि तेल आपले छान गरम झालं की त्यानंतर दोन मीडियम साईजचे टोमॅटो अगदी छान बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत मी. जेवढे शक्य होतील तेवढे बारीक कट करून घ्यायचे आहे किंवा चॉपरच्या मदतीने तुम्ही त्याला छान बारीक असं चॉप करून घेऊ शकता. आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा जो कांदा आहे तो साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी थोडासा तांबूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी थोडंसं जिरं घालायचं विसरली, त्यामुळे इथे मी थोडंसं पुन्हा एक चमचा तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा इथे जिरं घातलेलं आहे. जिरं छान तेलामध्ये परतवून घेऊयात. सुरुवातीलाच घालायचं होतं पण लक्षात राहिलं नाही म्हणून मी आत्ता घातलेलं आहे. आणि आता हे जिरं आणि कांदा पुन्हा छान परतवून घेऊयात. तर आपला जो कांदा आहे तो थोडासा असा इथे परतत आला की त्यानंतर आपण जे आलं, लसूण आणि टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली होती ती सर्व यामध्ये घालायची आहे आपल्याला. आणि आता याला सुद्धा छान तीन ते चार मिनिटांसाठी मस्त असं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा टोमॅटो आणि कांदा याला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत आपण याला परतवून घेऊयात. जर तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल तर मग तुम्ही डायरेक्ट यामध्ये पेस्ट वापरू शकता आणि फक्त टोमॅटोची सेपरेट प्युरी तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर हे बघा, अगदी लो फ्लेमवर इथे मस्त असं याला तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. या पद्धतीने असं छान याला व्यवस्थित परतवून घेतलं की त्यानंतर आता आपण यामध्ये मसाले घालूयात. तर मसाल्यांमध्ये इथे मी साधारण दोन मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे आणि त्यानंतर अगदी अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. हळद अगदी कमी वापरलेली आहे. आणि पावभाजी मसाला घालणार आहोत, तर चार चमचे इथे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले छान परतवून घेऊयात. आता हे जे मसाल्यांचं प्रमाण आहे ना, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार इथे कमी अधिक करू शकता, पण पावभाजी म्हटल्यावर पावभाजी मसाला हा थोडा जास्तच घालायचा. तर मसाले छान व्यवस्थित परतवून घेतले. मसाले खाली करपू नये म्हणून थोडंसं यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अगदी कमीत कमी मसाले मी इथे वापरलेले आहे, फक्त लाल तिखट, थोडीशी हळद आणि पावभाजी मसाला, बाकी कुठलेही मसाले इथे आपल्याला जास्त यामध्ये वापरायचे नाहीयेत. आता याला छान दोन मिनिटं असं व्यवस्थित परतवून घेतलं. तर हे बघा, अशा पद्धतीने छान व्यवस्थित परतवून घेतलं म्हणजे मसालेसुद्धा अगदी छान व्यवस्थित परतल्या जातात. आता त्यानंतर आपण सर्व ज्या भाज्या शिजवून मॅश करून घेतलेल्या होत्या त्या सर्व यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत आणि याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. लगेच आपल्याला पाणी घालण्याची घाई करायची नाहीये. पहिले ह्या भाज्या या मसाल्यांमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि मग त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर दुसरीकडे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला यामध्ये गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. तर घातलेल्या सर्व भाज्या मसाल्यांमध्ये एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. त्यानंतर जसं लागेल तसं तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर सुरुवातीला थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घेऊयात. आता पावभाजी म्हटलं की ती थोडी घट्ट किंवा दाटसरच असते, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाहीये. तर हे बघा, अशा पद्धतीने पाणी घातल्यानंतर याला छान मिक्स करून घेतलं. आता सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि परत एकदा याला मिक्स करून घेऊयात. आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर साधारण सात ते आठ मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता सुरुवातीला जरी ही थोडीशी तुम्हाला पातळ वाटत असली पण उकळल्यानंतर किंवा थोडीशी ती गार झाल्यानंतर अजून ही भाजी जी आहे ती थोडी घट्ट होते. आता हिला शिजवून घेऊया. तर साधारण सात ते आठ मिनिटांसाठी भाजी जी आहे ती मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. बघू शकता थोडीशी ती दाटसर झालेली आहे. चमच्याने परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला सुद्धा. आता सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला थोडंसं बटर घालायचं आहे. तुम्ही त्याऐवजी तूपसुद्धा वापरू शकता किंवा बटर काहीही वापरू शकता. तर एक चमचा इथे मी बटर घेतलेला आहे, ते यामध्ये घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. आणि मस्त असं आपण एकदा याला मिक्स करून घेऊया. तर अगदी मस्त झटपट अशी आपली ही पावभाजी इथे बनवून तयार होते. अगदी साधारण वीस ते पंचवीसच मिनटं लागतात, फारसा वेळ लागत नाही. मस्त झटपट आणि चविष्ट अशी ही पावभाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात. आता पाव गरम करण्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये साधारण एक चमचा बटर घातलेला आहे आणि छान आपण पाव गरम करून घेऊया. जर तुम्हाला मसाला पाव हवे असतील तर तुम्ही बटरमध्ये थोडासा मसाला घालू शकता, पावभाजी मसाला किंवा थोडं लाल तिखट किंवा मग नुसतं तुम्ही बटर आणि थोडीशी पावभाजी त्यामध्ये घालून सुद्धा हे पाव गरम करून घेऊ शकता. पण मी अगदी प्लेन असे हे पाव गरम करून घेणार आहे, फक्त बटर लावून. तर छान मस्त असे आपण हे गरमागरम पाव इथे तयार करून घेतलेले आहेत बटर लावून. बटर वापरायचं नसेल तर तुम्ही आपलं जे घरगुती तूप असतं त्या तुपामध्ये सुद्धा मस्त खरपूस असे हे पाव इथे भाजून घेऊ शकता. पाव आपले तयार झालेले आहे, भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. मस्त गरमागरम अशी ही भाजी सर्व करूया. अगदी चविष्ट मस्त वीस ते पंचवीस मिनिटात झटपट अशी ही पावभाजी आपली तयार झालेली आहे. वरून मस्त बटर घातलेलं आहे, थोडासा लिंबू, कांदा आणि मस्त अशी चमचमीत पावभाजी तुम्ही गरमागरम एन्जॉय करू शकता. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पावभाजी घरी बनवून बघा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर एकदा नक्की बनवून बघा. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी अशाच नवनवीन व्हिडिओज टाकेल तेव्हा सर्वात अगोदर तुम्हाला त्या पाहता येतील. धन्यवाद.